आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका जवळच आलेल्या आहेत आणि म्हणून सर्वच राजकीय पक्षांचे नेते जळगावला दौरा करीत आहेत. त्यांचे मेळावे झालेत. मी अशा अनेक मेळाव्यांना गेलो असता त्यांनी प्रत्येक मतदारसंघाचा एक माणसं बोलून असा अहवाल तयार करत आहेत की कोणाला कुठे उमेदवारी द्यावी. तर अनेक नेत्यांचा शोध असा चाललेला आहे की जो कोणी जास्त मालवाला असेल त्याला आपण उमेदवारी द्यावी, म्हणजे मतदारांना आपण पैसे देऊन खरेदी करू शकतो. आणि असाच प्रयोग लोकसभेत झाला आहे जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये. असा जर समजा यांचा प्रयत्न असेल तर मला वाटतं आता जळगाव जिल्ह्यातील लोकांनी विचार करणं खूप आवश्यक आहे. आम्ही नरेंद्र मोदीकडे पाहून त्यांच्या कोणत्याही मूर्ख उमेदवाराला मतदान केलं मागील दहा वर्षामध्ये केलं. मग नरेंद्र मोदींनी आपल्या जळगावला असं काय काम केलं की आपण त्यांचा विचार करावा, जेणेकरून आपण त्यांच्या नंदीबैलाला मतदान करावं. देवेंद्र फडणवीस असं कोणतं काम केलं जळगावमध्ये की आपण त्यांचा विचार करावा, जेणेकरून आपण त्यांच्या नंदीबैलाला मतदान करावं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यांनी असं कोणतं काम केलं जळगावमध्ये की जेणेकरून त्यांनी सांगावं त्या माणसाला आपण मतदान करावं, असं तर काही चित्र आज दिसत नाही. त्याचप्रमाणे शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीने सुद्धा असं काय काम केलं जळगावमध्ये की लोकांनी त्यांच्या कोणत्याही मतदाराला कोणत्याही उमेदवाराला मतदान करावं असं असं काही चित्र नाही. आणि जर समजा आपण या नेत्यांकडे पाहून आपण जळगाव शहरातून जर समजा एखादा चोर, बावळट, लाचखोर, हप्तेखोर, लफंगा उमेदवाराला जर मतदान केलं तर मला असं वाटतं की जसं एकीकडे म्हणायचे की मेरी चप्पल भी चुन के आ सकती है आणि आता म्हणतात मेरा गधा भी चुन के आ सकता है, ही म्हण आता जळगावमध्ये सार्थक होऊ शकते. म्हणून मला असं वाटतं की जळगावमधील बुद्धिजीवी लोकांनो, डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्रोफेसर, व्यापारी, उद्योजक, तुम्हाला एक विचार करायचा आहे की आपलं मत आपण कोणाला देत असतो? एखाद्या दारू विकणाऱ्याला, डान्स बार चालवणाऱ्याला, रेती माफियाला, हप्तेवशी करणाऱ्याला, चाकू सुरी पिस्तूल चालवणाऱ्याला, तर मग तुमचं विकास होणं शक्य नाही. मागील दहा वर्षामध्ये आपण भाजपच्या सुरेश भोळेंना मतदान केलं, म्हणजे हा भाजपाचा माणूस आहे, मोदीचा माणूस आहे, मोदी देशाचा विकास करताय, राम मंदिर बनवत आहे, पण त्यात जळगावचा विकास आहे का हा विचार केला का तुम्ही? मागील दहा वर्षामध्ये सुरेश भोळेने आमदार म्हणून असं कोणतं चांग चांगलं काम केलं की आपण पुन्हा त्यांना मतदान करावं किंवा भाजपाच्या उमेदवाराला दुसऱ्या बैलाला, नंदीला, गाढवाला, घोड्याला मतदान करावं, असं काही दिसत नाही. त्याचप्रमाणे मधल्या काळामध्ये असं शिवसेनेने किंवा राष्ट्रवादीने असं कोणतं जळगावमध्ये चांगलं काम केलं की त्यांनी उभा केलेल्या चोराला आम्ही मतदान करावं?
म्हणजे राजकीय नेत्यांनी त्यांचा चोर चालू चमचा उभा करावा आणि आम्ही लोकांनी त्याला मतदान करावं, कारण त्यांनी आम्हाला आकाशातले तारे दाखवलेत म्हणून. नाही, जळगावच्या लोकांनी आता जमिनीवरचा विकास पाहिला पाहिजे. आणि म्हणून आम्ही संपूर्ण जळगाव जिल्ह्यातील आणि शहरातील लोकांना अपील करतो, महाराष्ट्रामध्ये जे काही चाललेलं आहे, तोडीफोडीचं राजकारण, चोरी चपाटीचं राजकारण, भ्रष्टाचाराचं राजकारण, चोरांना माफ करण्याचं राजकारण, ते चांगलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी मोदी असो, फडणवीस असो, पवार असो, ठाकरे असो, हे संपूर्णपणे फेल झालेले आहेत. त्यांच्याकडे मोठे गँग आहेत पक्षांच्या. प राजकीय पक्ष म्हणजे हा काही जनतेचा विकास करणारा असा काही समूह नसतो. आपल्याला जास्तीत जास्त भ्रष्टाचार कसा करता येईल, जास्तीत जास्त सत्ता कशी मिळवता येईल, एवढ्याच मार्गाने त्यांचं काम चाललेलं असतं. आणि असा प्रयोग प्रत्येक वेळेला विधानसभा, लोकसभा, नगरपालिका आणि झेडपी निवडणुकीमध्ये आपण पाहत असतो. नागरिक बांधवांनो, आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. आमदार आमचा पाहिजे, आमचा म्हणजे माझा पाहिजे, माझा म्हणजे जळगावच्या मतदारांचा आमदार पाहिजे. तो मोदीचा नको, फडणवीसचा नको, पवारांचा नको, ठाकरेंचा नको. कारण तुम्ही तक्रार कोणाकडे करणार? सुरेश भोळेने काम केलं नाही, फडणवीस तुमचं ऐकून घेणार आहेत का? मोदी तुमचं ऐकून घेणार आहेत का? असं जर समजा एखाद्या वेळेस शिवसेनेच्या राष्ट्रवादीच्या माणसानं तुमचं काम केलं नाही, मग काय तुम्हाला उद्धव ठाकरे किंवा शरद पवार ऐकून घेणार आहेत का? मुळीच नाही. आमचा अनुभव आहे, गुलाबराव पाटलांनी कोरोना काळामध्ये जो काही भ्रष्टाचार केला, औषधे आणि यंत्रसामुग्री न घेता पैसे परस्पर लाटले. आम्ही उद्धव ठाकरेंकडे तक्रार केली, पण ते उद्धव ठाकरेंचे मंत्री असल्यामुळे ठाकरेंनी त्यांना पदावरनं हाकललं नाही. हीच परिस्थिती आहे. म्हणजे मला असं म्हणायचं आहे, सगळे जे मुख्यमंत्री आपल्या चोरांची जतन करतात, त्यांना चोर हवेत. मी स्वतः एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर त्यांना मुंबईला जाऊन भेटून सांगितलं, या गुलाबराव पाटलांनी मोठा भ्रष्टाचार केला आहे, तुम्ही यांना मंत्रिपद देऊ नका. अरे काय माणूस आहे. एकनाथ शिंदे स्पष्ट म्हणता, मग असा कोण माणूस आहे की आमच्याकडे प्रामाणिक ज्याला मंत्रिपद देऊ? म्हणजे याचा अर्थ की एकनाथ शिंदेला गॅरंटी आहे, खात्री आहे की आम्ही सगळे चोर आहोत, आम्ही सगळे चोर आहोत हे त्यांनी कबुली दिलेली आहे. मी जाहीरपणे सांगतो, जर समजा फडणवीसला दारूवाला माणूस पाहिजे, शिंदेना चोर माणूस पाहिजे, गुलाबरावला चोर माणूस पाहिजे, आपला ठाकरेंना चोर माणूस पाहिजे, शरद पवारांना चोर माणूस पाहिजे, तर काय आम्ही नेहमी चोरांना मतदान करायचं का? आणि हे चोर कुठून चोऱ्या करतात? हे काही राजस्थानमध्ये आणि गुजरातमध्ये एम पीमध्ये जाऊन चोऱ्या करून आणता का त्या गब्बर सिंगसारखं? अरे हे आमचेच रस्ते चोरता, आमचेच गटारी चोरता, आमच्या सोयीसुविधांचा पैसा चोरतात, आमच्या दवाखान्याचा पैसा चोरतात, आमच्या शिक्षण खात्यामधला पैसा चोरतात. म्हणून आता जळगावच्या लोकांनो, नागरिकांनो, आता चोरांना मतदान करू नका. जळगाव जागे झालं पाहिजे. आधी जळगाव भ्रष्टाचार कारणे बावन्न लोक एकाच वेळेला धुळ्याच्या जेलमध्ये होते. आठवा चांगला, आठवा बावन्न लोक होते. आणि आता सुद्धा जळगावने भ्रष्टाचारात उच्चांक गाठलेला आहे आणि याला जबाबदार कोण आहे माहिती आहे का? आमदार. आणि नुसते आमदार नव्हे, त्या आमदारांचे पक्षनेते. नुसतं पक्षनेते नव्हे, ते त्यांचे मुख्यमंत्री. आता हे मात्र आपल्याला विचार करणं आवश्यक आहे. म्हणून प मोदी असो, फडणवीस असो, ठाकरे असो, पवार असो, या लोकांनी आता जळगावच्या लोकांना गृहीत धरू नये. आम्ही लोक मूर्ख आहोत असा त्यांनी समज करून घेऊ नये. आता आम्ही जागृत झालेलो आहोत आणि म्हणून तुम्ही इथं जर समजा दारूवाला, रेतीवाला, डान्सबारवाला, चाकूसुरीवाला, पिस्तोलवाला, हप्तेखोर, लाचखोर असा जर उमेदवार दिला, आम्ही त्यांना मतदान करणार नाहीत. आम्हाला आमचाच माणूस जो आमची समस्या ऐकून घेईल, जाणून घेईल आणि आमच्यासोबत येईल आणि जो आवाज करील आमच्यासाठी, असाच माणूस आता आम्ही निवडून देणार आहोत, असा मनसुबा या जळगावच्या लोकांनी केलेला आहे. म्हणून ठाकरे असो, पवार असो, फडणवीस असो, तुम्ही आता आम्हाला गृहीत धरू नका.